डेटा डिलीट न करता गुगल फोटोजमुळे भरलेला तुमचा मोबाईल दोन मिनिटात कसा रिकामा करायचा लगेच सांगतो. तुम्ही सुद्धा गुगल स्टोरेज फुल झालं म्हणून सारखं सारखं काही ना काही डिलीट करत असाल तर थांबा. का? कारण आता गुगल टेकआउट आहे ना, तर त्यासाठी तुम्हाला टेकआउट गुगल डॉट कॉम या वेबसाईटवर जायचं. तिथे तुम्हाला अकाउंट पूर्ण भरलाय त्यातून लॉग इन करायचं. तिथे खाली डिसिलेक्ट ऑलवर क्लिक करून खाली स्क्रोल करायचं, खाली गुगल फोटो सिलेक्ट करायचं आणि नेक्स्ट स्टेपवर क्लिक करायचं. जर तुमचे पंधरा जीबीच्या पेक्षा जास्त फोटो असतील तर फाईल साईज पन्नास जीबी सिलेक्ट करायची आणि क्रिएट एक्सपोर्टवर क्लिक करायचं. त्यानंतर थोड्याच वेळात गुगल तुम्हाला एक मेल पाठवेल ज्यामध्ये पूर्ण बॅकअप डाउनलोड करायचा ऑप्शन मिळेल. मग काय, सगळ्या फाईल डाउनलोड करा आणि एक्स्ट्रॅक्ट करा आणि सगळे फोटो आलेत का नाही एकदा चेक करा आणि गुगल फोटोजवर जाऊन सगळे फोटोज आरामात डिलीट करा. आणि जर हा प्रॉब्लेम तुम्हाला गुगल ड्राईव्हला येत असेल तर पुन्हा टेकआउट गुगल डॉट कॉम या वेबसाईटवर जा, खाली डिसिलेक्ट ऑलवर क्लिक करा आणि यावेळी गुगल फोटोज ऐवजी गुगल ड्राईव्हला सिलेक्ट करा आणि गुगल फोटोजला जी प्रोसेस केली होती ती सेम टू सेम करा. झालं, एवढं सोपं होतं ते. आता तुम्हाला तुमचं गुगल स्टोरेज फुल झाला असं पुन्हा मेसेज येणार नाही आणि तुम्हाला सारखं ना सारखं काही डिलीट करावं लागणार नाही. तुम्हाला गुगल ड्राईव्हचे ट्रिक माहित होत्या का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेकी माहितीसाठी I love नगरला फॉलो करा.